मायणी व पाचवडमध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची पुण्यतिथी उत्साहात साजरी. 3 फेब्रुवारी या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्य आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी मायणी ग्रामपंचायत येथे उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य चे खटाव तालुका अध्यक्ष नाथासो बुधवले, कार्यकर्ते व समाजबांधव यांच्या उपस्थितीत राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व त्यांच्या विचाराला उजाळा देण्यात आला. पाचवड येथे उमाजी नाईक स्मारकासमोर समाजबांधव, कार्यकर्ते नतमस्तक होऊन उत्साह कार्यक्रम साजरा केलाय. या प्रसंगी ॲडव्होकेट नितीन कटरे, विठ्ठल जाधव, चैतन्य जाधव, आकाश जाधव, सुनील जाधव जसं अनेक कार्यकर्ते, समाजबांधव उपस्थित होते. अशाच आपल्या भागातील जाहिरात व बातम्यांसाठी आज संपर्क साधा बहिष्कृत न्यूज चॅनलवरती.